या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जय माता दी. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. नवरात्रीमध्ये करायची सेवा म्हणजे माता भगवतीची दुर्गा सप्तशतीचा पाठ. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने माझ्या जीवनामधली ही समस्या दूर झाली. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने माझ्या जीवनामधले असे काही संकट होते ते पार झाले. मला व्यवस्थित मुलगा मिळाला. बघा, बऱ्याचशा ताईंच्या अशाही कमेंट येतात, कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने बऱ्याचशा लोकांच्या जीवनाचं सोनं झालं आहे. तर तुम्हालाही असा प्रश्न येत असेल की दुर्गा सप्तशतीचे पाठ मला करायचे आहे, पण मी कसे करू, मला नाही माहिती. तर बघा, तुम्हाला सांगते दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे आणि ते कोणी करायचे आणि का करायचे ते मी तुम्हाला सांगते. दुर्गा सप्तशतीचे पाठ, तुमचे लग्न जुळत नसेल, तुम्हाला चांगला मुलगा भेटावा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जोडीदार चांगला हवा, त्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पाठ करता. दुसरं, आई भगवतीची कृपा आपल्यावरती राहावी, आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, आपली कुलदेवी प्रसन्न राहावी, आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडावी, ह्यासाठी आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याकरता आपल्याला काही मोठे यज्ञ वगैरे नाही करायचे. साध्या सरळ सोप्या आणि शांत मनाने आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे. तर ती कशी करायची, चला वळूया आपण दुर्गा सप्तशतीच्या पाठाकडे आणि माहिती घेऊया दुर्गा सप्तशतीच्या पाठाविषयी. काय आहे ओळखलं? दुर्गा सप्तशती. हो, दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला ह्या नवरात्रीमध्ये पाठ करायचा आहे. ह्या ग्रंथ खूप ऊर्जावान आहे आणि नवरात्रीमध्ये जर का तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर तुमच्यासारखं भाग्यवंत व्यक्ती कोणीच नाही. नवरात्रीमध्ये लोक पाठ करत असतात त्यांना तर ह्या ग्रंथाविषयी माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, आता तुम्हाला असा प्रश्न होईल की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यामुळे आम्हाला काय फायदा होईल? ज्यांचे लग्न जुळत नाही त्यांचे लग्न जुळतील. ज्यांच्या घरामध्ये नवचंडीचा पाठ झालेला नाही त्यांच्या घरामध्ये त्यांनी जर का चौदा पाठ केले तर त्यांना नवचंडीचाही फळ प्राप्त होईल. चौदा पाठ केल्याने आपल्याकडून नवचंडीचा पाठ आपल्या घरात होत असतो, हे याची फलप्राप्ती आहे. आणि विशेष म्हणजे आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची आपल्या सर्वांवर ते कृपा राहील. तर तुम्हाला आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आता तुम्हाला असा प्रश्न येत असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ मला करायचा आहे, जसं माझं लग्न जुळत नाही तर मी काय करायचं? तर तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये तुम्हाला चौदा पाठ करायचे आहे. तर ते तुम्हाला कसे करायचे, आधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प तुम्हाला माहितीच असेल, नाही माहीत असेल तर थोडक्यात सांगते.
हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायचं, थोडेसे फूल घ्यायचे आणि तुम्हाला संकल्प म्हणायचा आहे. संस्कृतमध्ये पण आपण संकल्प म्हणतो, पण आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने म्हणायचा आहे, कारण त्याच्यामध्ये काळ वेळ सर्व आपण सांगतो, त्यानुसार तो संकल्प केला जातो. तर तो जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्या संकल्पविषयी पण तुम्हाला सांगेल. तर बघा, हातामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल घ्यायचे आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, मी स्वामी समर्थ सेवेकरी लक्ष्मी काश्यप गोत्रामध्ये उत्पन्न झालेली माता भगवतीची अति उच्च कोटीची दुर्गा सप्तशतीची चौदा पाठाची सेवा करत आहे आणि माझी इच्छा म्हणजे तुमची जी इच्छा आहे की माझं लग्न जुळत नाही ह्यासाठी तुमची इच्छा आहे, तर माझं लग्न व्यवस्थित मुलासोबत जुळू द्या आणि जो आयुष्यभर मला साथ देईल, जो आयुष्यभर मला सांभाळून घेईल, जो सुखादुखामध्ये माझा साथ देईल, अशा मुलासोबत तुम्हाला जो आवडेल, तुम्हाला जो माझ्यासाठी योग्य वाटेल त्याच्यासोबत माझं लग्न होऊ द्या, त्याच्यासोबत माझ्या लग्नाचे योग जुळून येऊ द्या. इथे मी माझं नाव घेतलेलं आहे लक्ष्मी, तिथे तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, मुलगा असेल तर त्याला त्याचं नाव घ्यायचं आहे, असं म्हणायचं आणि प्रार्थना करायची की माझ्याकडून ही सेवा आई भगवती स्वामी तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या, असं म्हणून तुम्हाला एका तामणामध्ये ते पाणी संकल्पचं टाकून द्यायचं आहे. थोडंसं एक चम्मच पाणी घ्यायचं आहे, परत तुम्हाला हात धुवून टाकायचा आहे. एकच वेळा संकल्प करायचा जेव्हा तुम्ही हा पाठ करणार ना त्या दिवशी आधीच, आणि त्या दिवशी तुमच्या घरामधले जे मोठे वडील लोक असतील त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे, तुमच्या कुलदेवीचा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाठाला सुरुवात करायची आहे. तर बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ आता आमच्या घरामध्ये घट बसत नाही, आमच्या घरामध्ये आम्ही अखंड दीप प्रज्वलित करत नाही किंवा आमच्या घरामध्ये आम्ही मंगल कलशही भरत नाही, तरी आम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो का? तर हो, तुम्ही तरीही पाठ करू शकतात. ज्या वेळेस तुम्ही पाठ करणार दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठाचा संकल्प जर का तुम्ही घेणार तर तुम्हाला मांडणी करावी लागेल. मांडणी व्यवस्थित करून घ्यायची. तुमची कुलदेवी, तुमची जे कोणी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे चौरंगावरती. त्याच्यासमोर तुम्हाला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. बघा, अखंड करू शकता तुम्ही, काही हे नाही. बाकी तुमच्याकडून नाही होत असलं तर तुमची इच्छा. बाकी तुम्ही चौदा पाठ करणार असाल तर तुम्हाला अखंड दीप ह्या प्रज्वलित केलेला खूप उत्तम. तर तुम्ही दीप प्रज्वलित करून घ्यायचा. तिथेच तुम्हाला कलश, आपण जसा कलश भरतो तसा कलश भरायचा आहे. आणि दुर्गा सप्तशतीचा ह्या पाठ, दुर्गा सप्तशतीचं हे पुस्तक जे आहे ना, हे तुम्हाला त्याच्यासमोर छोट्याशा पाटावर ते एक कपडा अंथरून त्याच्यावर ते हे ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही वाचन करणार तेव्हाच हे खोलायचं. जेव्हा तुम्हाला वाचन करायचं नाही तेव्हा याला झाकून ठेवायचं. जसं गुरुचरित्राचं आपण करतो ना तसंच करायचं आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये तुमचे उपवास असले तरी ठीक, किंवा तुम्ही खाऊन हे केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता तुम्हाला हेही वाटेल की मी तर उपवास करत नाही तरी मी पाठ केले तर चालतील का, किंवा चौदा दिव पाठ करायचे तर मला पण उपवास करावे लागतील का? तुम्ही करत असाल तर ठीक, बाकी नाही केले तरी चालेल. फक्त भावाने आणि मनाने तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे. जर तुम्ही हे पाठ करतात संकल्पयुक्त तर तुम्हाला एक वस्तू लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला कोणाच्या घरचं खायचं नाही. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची नित्यसेवा तर तुम्ही याच्यामध्ये करणारच आहे, पण तुम्हाला पाठाला बसायच्या आधी तुम्हाला तुमच्या आई-बाबाचा नमस्कार करायचा, तेव्हाच तुम्हाला बसायचं आहे. तुमचे जे आई-बाबा असतील आई बाबा असतील त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे आणि बसायचं आहे. पण तुम्हाला ह्या पाठ चालू करण्याच्या आधी तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन तुमच्या मंदिर गावामध्ये देवीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला नारळ, खडीसाखर आणि विड्याने आईचा मान सन्मान करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. हे केव्हा करायचं आहे? तुम्हाला पाठ चालू करण्याच्या आधी, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळी केलं तरी चालेल, कारण हा एक दिवस आधी केलं तरी चालेल, असेही अमावस्या येते त्या दिवशी तुम्ही केलं तरी चालेल. तुम्हाला तुमच्या गावातल्या मंदिरामध्ये जाऊन आई भगवतीचा मान सन्मान करायचा आहे, नारळ ठेवायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की आई मी तुझ्या पाठाला सुरुवात करत आहे तर निर्विघ्नपणे माझ्याकडून हे पार पडू द्या आणि माझ्याकडून हे पाठ तुम्ही करून घ्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर तुम्हाला पाठाची मांडणी करायची आहे. असं करताना आता तुम्हाला नियम काय, तर नियम असे, तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत असाल किंवा तुमचा संकल्प नाही तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असणार तरी तुम्हाला डोक्याला कुंकू लावायचा आहे, तुम्हाला हातामध्ये बांगड्याही घालायच्या आहे. त्यानंतर तुम्ही कुमारिका आहे किंवा तुम्ही मुलगा असेल तर मुलगा जीन्स वगैरे घालायची नाही, काळ्या कपड्याचा म्हणजे काळे कपडे ह्या पाठामध्ये चालत नाही. त्यानंतर जमलं तर हिरव्या कलरची साडी तुमच्याजवळ असेल तर हिरव्या कलरची साडी तुम्ही घालून ह्या पाठ करा. आता नऊ दिवस आहे तर रोज तुम्ही नऊ दिवस हिरव्या कलरची साडी नाही घालू शकत, तर वेगळे वेगळे कलर घाला, पण काळा कलर घालायचा नाही. त्यानंतर तुम्हाला साडी घालूनच ही सेवा करायची आहे, जीन्स चालणार नाही. तुम्हाला साडी घालायला जमत नाही तर हरकत नाही, तुम्ही ड्रेस घाला, पण डोक्यावरती तुम्हाला पदर घ्यायचा आहे तर तुम्हाला त्याच्यासोबत दुपट्टा पण लागेल. डोक्यावरती पदर घेऊनच तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे. तुमच्या डोक्याला कुंकू असायला हवं, तुमच्या हातामध्ये बांगड्या असायला हवे. अजून त्यानंतर जेव्हा तुम्ही पाठ करायला बसणार तेव्हा तुम्हाला एका बैठकीत ह्या पाठ करायचा आहे. टोटल ह्या ग्रंथामध्ये तेरा अध्याय आहे, तेरा अध्याय आहे, पण दुसरेही आपल्याला याच्यामध्ये सेवा आहे त्याही आपल्याला करायच्या आहे. तर बघा, तुम्हाला तुम्ही नवीन आहे आणि तुम्हाला मराठी वाचता व्यवस्थित येते तर तुम्हाला दीड तासामध्ये ह्या पाठ कंप्लीट होऊन जातो. बाकी जे नेहमी करतात त्यांना एक तास लागतो पाठ करायला. तुम्ही नवीन आहेत तर तुम्हाला दीड तास याच्यामध्ये लागू शकतो. त्यानंतर तुम्हाला कसं करायचं, पाठ करायला तुम्ही बसले, पूर्ण पाठ वाचला, त्याच्यानंतरच तुम्हाला उठायचं.
पाठची सुरुवात तुम्हाला स्वामी स्तवन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांची एक माळा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्णव मंत्र याचीही एक माळा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवीचे पाच नाव येतात, ते तुम्हाला घ्यायचे आहे. मी तुम्हाला ते देवीचे पाच नाव वगैरे जे असतात ना ते तुम्हाला देऊन देईल. ही प्रार्थना केल्यानंतर तुमच्या पाठाला सुरुवात होते. तर बघा, आता तुम्हाला प्रश्न होईल की हा एवढा मोठा पाठ आहे, थोडेसे पेज याच्यामधले जे आहे ते आपल्याला वाचायचे नाही. बघा, सुरुवात होते तुमची, हे म्हणजे पूर्णच हे वाचायचं आहे तुम्हाला. तुम्हाला दु-, श्री दुर्गा अष्टोत्तर नामा नामावली स्तोत्र हेही तुम्हाला वाचायचं नाही, तुम्हाला उलट दिसत असेल. <clears throat> सुरुवात तुम्हाला बा सर्व इतके पेज सोडले की त्याच्यानंतर आपलं येते हे देव्य कवच. देव्य कवचपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुमचं येईल इथे याच्यामध्ये अर्गला स्तोत्रम, मग तुम्हाला येईल अथकिलकम स्तोत्रम, त्यानंतर रात्री सुक्त. म्हणजे देव्य कवचपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर मग तुमचे पूर्ण पाठ सुरू होतील. देव्य कवचपासून कंटिन्यू तुम्हाला वाचायचं आहे. रात्री सुक्तही तुम्हाला वाचायचं आहे, अथकिलकम स्तोत्रही तुम्हाला वाचायचं आहे, अर्गला स्तोत्रम पण तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुमची सुरुवात होईल ती दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या पाठाची, बरोबर. पहिला पाठ वाचताना तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पहिला पाठ तुम्ही वाचणार, तुम्हाला माहितीच असेल, नाही माहिती असलं तर थोडंसं तुम्ही सर्च करून घ्या कशा स्वरामध्ये ते वाचायचं आहे. खूप भारी आहे. तुम्ही एक वेळा जेव्हा वाचणार ना तुम्हाला इतकं आवडेल, इतकं मस्त वाटेल ना वाचताना की तुम्हाला असं वाटेल की मी वाचतच राहू. बघा, तुमचा पहिला पाठ वाचना झाला. पहिला पाठ झाल्यानंतर तुम्हाला आईचा जय जयकार करायचा आहे. कसा करायचा बघा, म्हणजे तुमचा पूर्ण पाठ झाला, त्यानंतर श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म प्रथमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. आता तुमची कुलदेवी कोण, तुम्हाला नाव माहिती असेल, आमची कुलदेवी रेणुका माता आहे. तर त्यानंतर मी म्हणेल अंबा माता की जय, नंतर श्री रेणुका माता की जय. त्याच्यानंतर दुसऱ्या पाठाला सुरुवात करायची. परत दुसरा पाठही संपला की तुम्हाला असा जय जयकार करायचा आहे. विशेष लक्ष असू द्या, ह्या दरम्यान धूप प्रज्वलित असावी तुमच्या घरामध्ये, दीपही तुमचा प्रज्वलित असावा. तुम्ही अखंड दिवा लावत असणार तरी नाही लावत असणार तरी जेव्हा तुम्ही ह्या पाठ करणार आहे तेव्हा तुम्हाला दीप प्रज्वलित ह्या असायलाच पाहिजे. अशा रीते तुमचे पूर्ण तेरा अध्याय पूर्ण होऊन जातील. त्यानंतर तेरा अध्याय तुमचे झाले ना तेव्हाही तुम्हाला जय जयकार करायचा आहे. पूर्ण तेरा अध्याय नंतर तुमचं येईल तंत्रोक्त देवी सूक्त.
ते वाचलं की त्याच्यानंतरही तुम्हाला ते संपलं की तिथे जे जयकार करायचं आहे. प्राधानिक रहस्य ते संपलं की त्याच्यानंतरही तुम्हाला जे जयकार करायचा आहे. आणि वैकृतिक रहस्य ते संपलं की त्याच्यानंतरही तुम्हाला जे जयकार करायचं आहे. हे मागचं पूर्ण मूर्ती रहस्य वगैरे पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे. आणि शेवटचं तुमचं जे येईल ना, देवीला आपल्याला क्षमा मागायची असते, त्यासाठी तुमचं शेवटचं येते देव्या अपराध क्षमापण स्तोत्र. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, हात दोन्ही जोडून तुम्हाला दोन्ही हात म्हणजे नमस्कार करून तुम्हाला हे वाचायचं आहे. अपराध सहस्र जे होतील हातून माझी या, मानून दास माफी दे मला तू परमेश्वरी, असं तुम्हाला हे म्हणत प्रार्थना करायची आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना तुमची झाली, सर्व झालं की त्याच्यानंतरही तुम्हाला जय जयकार करायचा आहे, बरोबर. जय जयकार ह्या झाला, इथे तुमचा ग्रंथ पूर्ण झाला. त्याच्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे सुद्धा म्हणायचं आहे. तर हे तुम्हाला नित्यसेवामध्ये भेटेल न, आणि हे खूप महत्त्वाचं आहे. हे शिव भगवाननी पार्वती माताला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे. आणि मी तुम्हाला बोलली होती ना की देवीचे बघा, देवीचे पाच मंत्र, देही सौभाग्य आरोग्यम देही मे परमसुखम रूपम देही जय देही यशो देही दिशो जही सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य ममस्त व्याधी विनाशनम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य ममस्त वेरी विनाशनम पुत्रम देही धनम देही सर्व कामाश्च देही मे रूपम देही जय देही यशो देही दिशो जसी दिशो जही. हे पाच देवीचे मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचे आहे. हे सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, नाहीतर नित्यसेवामध्ये जिथे आपण मंत्र म्हणतो ना, मंत्रस्तोत्र असतात ज्याच्यामध्ये मंत्र विभाग, मंत्र विभागामध्ये नित्यसेवामध्ये मंत्र विभागामध्ये देवीचे पाच मंत्र आहे जे आपल्याला आपण पाठ चालू करू त्याच्या आधी म्हणायचे आहे, त्यानंतरच आपल्या पाठाची सुरुवात होईल. म्हणजे स्वामी स्तवन एक माळ, श्री स्वामी समर्थ, त्याच्यानंतर तुम्हाला नवान्न मन नवार्ण मंत्राची एक माळ करायची असते, मग तुम्हाला देवीचे पाच नाव घ्यायचे असते आणि त्यानंतर तुमचं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक हे म्हणजे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ह्या तुम्हाला सुरुवात करायची असते दिव्य कवचपासून. बघा, त्यानंतर हे सर्व तुमची सेवा जेव्हा होईल, ते वाचन झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तो पाठ जो तुम्ही केलेला आहे ते जे ग्रंथ आहे ते तुम्हाला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, त्याला तसंच तसं ठेवायचं नाही. आणि त्यानंतर तुम्हाला आई भगवतीला नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना तर आपण केलीच, त्याच्यामध्ये काही चूक झाली असेल तर माफी करा वगैरे असं. तिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे मी ह्या पाठ करू का असा तुम्हाला प्रश्न येत असेल तर हो, तुम्ही तिथे पाठ करू शकतात जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे. किंवा तुमच्या घरात घटस्थाप तुमच्या घरामध्ये घटस्थापना नाही तर तुम्ही व्यवस्थित चौरंगावर ते मांडणी करू शकता, मी तुम्हाला ते सांगितलेलीच आहे.
आता पाठाला बसताना प्रश्न तुम्हाला असा येईल की तोंड कोणत्या साईडला करायचं. पूर्व पश्चिम तुम्ही तोंड करून बसू शकता. उत्तरेकडे आपण करतो पण ग्रंथाचं तोंड हे दक्षिणेकडे होते, तर तसं करू नका. पूर्व पश्चिम साईडला तोंड करून तुम्हाला मांडणी करायची आहे आणि तसंच तुम्हाला बसायचं आहे. ह्या दोन दिशेमध्ये बसून तुम्ही पाठ करायचा. व्यवस्थित तयार होऊन एकदम शांत मनाने तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे. जेव्हा घरामध्ये आईचा पाठ चालू असेल तेव्हा बोलायचं नाही, घरामध्ये जास्त कोणाला आवाज करू द्यायचा नाही, शांततामध्ये तुम्हाला ह्या पाठ करायचा आहे. बघा आता तुम्ही चौदा दुर्गा सप्तशतीच्या पाठाचा संकल्प घेतला. बरेचसे लोक केंद्रामध्ये सेवा करतात, केंद्रामध्ये आता सेवा चालूच होतील नवरात्रीमध्ये रोजच्या. तर ताई मी तिथे जाऊन सना चौदा पाठ केले तर चालतील का? नाही, सामूहिक पाठ तुमच्या याच्यामध्ये गणला जाणार नाही, कारण सामूहिक पाठामध्ये तुम्ही संकल्प घेतलेला, सामूहिक पाठाचा जो संकल्प असतो तो वेगळा असतो, त्याच्यामधला तुम्हाला ह्या तुमच्या चौदा पाठामध्ये ते येणार नाही. तुम्हाला एकट्यांनाच बसवून हे पाठ करायचे आहे. बरेचसे लोक काय करतात तर आमच्या घरामध्ये चौदा बाया आम्ही बोलवतात, ज्या ताई आहे सर्व सोबत बसून आम्ही पाठ केला तर चालेल का? तोही पकडला जाणार नाही. ते केव्हा असते, जेव्हा एकदम एमर्जन्सी असतं की एका दिवसातच तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही करूच शकत नाही, तेव्हा ते होतं. बाकी तुम्ही तुमचे संकल्पाचे पाठ तुम्ही स्वतः एकट्याने पूर्ण करावे, बरोबर. त्यानंतर तुम्हाला भैरव तुमच्या घरामध्ये तुमच्या घरात तुम्हाला नवचंडी करायला जमत नाही आहे आणि तुम्हाला नवचंडी करायची आहे, तेव्हा तुम्ही चौदा बाया एकत्र होऊन बसून ते पाठ करू शकतात. त्याचं फळ तुम्हाला नवचंडीचं प्राप्त होईल. पण तुम्हाला संकल्पयुक्त सेवा चौदा लोकांनी मिळून करता येणार नाही. जेव्हा काही असा कठीण काळ असतो की तुम्हाला ते करावीच लागते तेव्हा ठीक आहे, पण तुमच्याकडे टाईम आहे, तुम्ही पाठ करू शकता, पण तुम्हाला एवढी मेहनत करायची नाही म्हणून तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत आहे तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तर बघा असे हे नियम आहे, तर नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि अशा रीते आईचे तुम्ही पाठाचं वाचन करा, तुम्हाला नक्की खूप चांगले अनुभव याचे येतील. आणि बरेचसे लोक कितीतरी वर्षापासून हे पाठ करत आहे. जेव्हा ह्या पाठाला सुरुवात होते ना त्याचा आनंदच वेगळा असतो. म्हणजे आपल्याला लक्षातच राहत नाही की आपण पाठ वाचतोय. आपण असं वाटते आपल्याला की आपण त्या आईच्या युगातच चालले गेले आहे आणि आपल्या डोळ्यासमोर ते दृश्य होतोय. बघा पाठ वाचताना केव्हाही हळू आवाजात स्वरामध्ये, असं म्हणजे एकदम फटफट फटफटफट वाचायचं आहे, खतम करायचं आहे, तसं करायचं नाही. सुम एकदम व्यवस्थित स्वरामध्ये तुम्हाला ह्या पाठ वाचायचा आहे आणि तुम्हाला प्रत्येक क्षण जिथे जे जे सांगितलेलं आहे ते ते तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला तो भास होत आहे, ते तुम्हाला दिसत आहे, तशा प्रकारे पाठ वाचा. बघा तुम्हाला किती म्हणजे पाठ वाचल्यानंतर तुम्हाला किती आनंद होईल. आणि आई तर आपली इच्छा पूर्णच करते, त्या कधीच आपल्याला निराश ठेवत नाही. मला माहिती आहे तुमची जी इच्छा आहे ते आई भगवती पूर्ण करणार आहे.
तर नक्की तुम्ही असा पाठ करा. आता बघा, ज्या लोकांना जे नोकरी करतात, ज्यांना पाठ करायला जमणारच नाही, ज्यांच्याकडून चौदा पाठ नाही होणार, तर मी काय करू ताई, मी करू शकते का, मला तीन पाठ करायचे आहे, मला पाच पाठ करायचे आहे. तर बघा, तुम्ही विषम संख्यामध्ये पाठ करू शकतात, तीन, पाच, सात, नऊ, अकरा असे तुम्ही पाठ करू शकतात. पण तुम्हाला बिलकुलच काही जमत नाहीये, तुम्हाला पूर्ण नऊ दिवसामध्ये एक पाठ करायचा आहे, तर तेव्हा तुम्हाला काय करायचं? तर बघा, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला पाठ करताना मी जी ही पूर्ण सेवा सांगितलेली आहे, स्वामी स्तवनपासून तर आपलं दिव्य कवच आणि मग पाठ चालू मग पाठ चालू होता तिथपर्यंत, तर तुम्हाला दिव्य कवच म्हणजे स्वामी स्तवनपासून माळा वगैरे सर्व घेत घेत दिव्य कवच, रात्री सुक्त वगैरे सर्व वाचत पाठापर्यंत यायचं आहे. दोन पाठ वाचायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थांबायचं, जे जे कार करायचा झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला स्वामी स्तवनपासून दिव्य कवच वगैरे जे वाचतात आपण सर्व, ते सर्व घ्यायचं आहे. परत त्याच्या पुढचे दोन पाठ, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही पहिला दुसरा वाचला तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला तिसरा चौथा वाचायचा आहे. मग परत अजून तिसऱ्या दिवशी तसंच तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. फक्त शेवटच्या दिवशी जेव्हा म्हणजे तुमचे दोन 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 असे पाठ होतील, तेरा पाठ आहे, तर शेवटच्या दिवशी एकच पाठ राहील. तर तुम्हाला काय करायचं, स्वामी स्तवन वगैरे सर्व घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तो एक पाठ वाचायचा आहे. त्यानंतर त्याच्या मागची सेवा, मूर्ती रहस्य वगैरे ते सर्व, क्षमा अपराध हा पाठ झाले. त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्त, त्यानंतर तुम्हाला प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमा अपराध, <clears throat> देव अपराध क्षमास्तोत्र हे तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा ह्या पाठ पूर्ण होईल आणि मग तुम्हाला कुंजिका स्तोत्रही त्या दिवशीच घ्यायचं आहे. ज्या दिवशी शेवटचा ज्या दिवशी शेवटचा तुमचा एक पाठ राहील त्या दिवशीच तुम्हाला हे घ्यायचं आहे. आता ज्यांनी चौदा पाठ केले त्यांना चौदा पाठ कसे करायचे बघा, रोज तुम्ही दोन दोन पाठ करायचे. म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प सकाळी एक पाठ, संध्याकाळी एक पाठ. सकाळी एक पाठ तुम्ही केला, त्याच्यानंतर संध्याकाळी एक पाठ करायचा. असे करत करत तुमचे दोन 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 तुमचे सात दिवसामध्येच तसे तर चौदा पाठ पूर्ण होऊन जातील. पण तुम्हाला नऊ दिवसापर्यंत करायचे आहे. तर बघा, बारा पाठ किंवा बारा पाठपर्यंत तुम्ही रोज दोन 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 पाठ घ्या. त्यानंतर जे दोन पाठ राहतील ते रोज तुम्ही दोन दिवस तुम्ही एक एक घ्या, म्हणजे तुमचे तर तसे नऊ दिवस जातील. आणि ह्या वेळेस तर नवरात्र दहा दिवसापर्यंत आहे, तर तुम्ही तुम म्हणजे तुम्हाला जसं जमेल दोन दोन घ्या आणि त्यानंतर बाकीचे जे राहतील की ते नवरात्रीपर्यंत जातील तसे तुम्ही एक एक करून घ्या, असंही केलं तरी तुम्हाला चालेल. तर बघा, छोटीशी माहिती मी घेऊन आली होती, ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. बाकी काही चुकलं असेल तर मी आई भगवतीला माफी मागते आणि चांगल्या रीते तुमची सेवा घडू दे, तुम्ही जे संकल्प घेतलेले आहे ते आई भगवती पूर्ण करू दे अशीच आई भगवतीला प्रार्थना करते, कुलदेवीला प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. झालेली सेवा ही माझ्या कुलदेवीच्या चरणी, माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.